मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सिडकोची जवळजवळ पंचवीस हजार घरांची लॉटरी अर्थातच सोडत जाहीर होणार आहे. आणि या संदर्भात आपल्याला जे जे अपडेट्स मिळत आहेत, प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहोत. आणि पुन्हा एक नवीन अपडेट मिळालेला आहे मित्रांनो याच सिडकोच्या योजनेबद्दल, जी काही पंचवीस हजार घरांची योजना येणार आहे त्याचा आज पाहणी दौरा केला जाणार आहे. नेमकं पाहणी करून कुठली घरे ही रेडी टू मूव्ह आहेत, कुठली घरे तयार होत आहेत, कुठली घरे येणाऱ्या चार ते चार ते पाच महिन्यात बांधून पूर्ण होणार आहेत, अशा घरांची पाहणी केली जाणार आहे आणि तेथील घरांचा समावेश या सोडतीत केला जाणार आहे. आणि म्हणून या संदर्भात नेमकं काय महत्त्वाचं वर्त आहे हे आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता मित्रांनो, जे काही पंचवीस हजार घरांची लॉटरी आहे, आपल्याला माहिती आहे संपूर्ण नवी मुंबईमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सत्तावीस ठिकाणी मित्रांनो जवळजवळ सदुसष्ट हजार घरांचं बांधकाम सुरू आहे. आणि हे जे बांधकाम होतंय ते मुंबई नवी मुंबईतील वेगवेगळ्या नोड्समध्ये आहे. जसं आपण पाहिलं की वाशी, जुईनगर, सान खारघर आहे किंवा तळोजा आहे, मानसरोवर, खांदेश्वर, कळंबोली, पनवेल असे वेगवेगळे नोड्स सांगितले गेले. त्या नोड्समध्ये हे सदुसष्ट हजार घरांचं काम सुरू आहे. त्याच्यापैकी मित्रांनो त्रेचाळीस हजार घरांना जे काही महारेराचं सर्टिफिकेट आहे, महारेराचं प्रमाणपत्र आहे ते मिळालेलं आहे. थोडक्यात काय तर महारेराची परवानगी मिळालेली आहे. आता त्याच्यापैकी मित्रांनो पंचवीस हजार घरे ही पहिल्या टप्प्यामध्ये दोन ऑक्टोबर रोजी काढली जाणार आहेत, ज्याच्याकडे अनेक अर्जदार हे डोळे लावून बसलेले आहेत. आपण वारंवार पाहतो मित्रांनो की अमुक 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 ठिकाणी घरे बांधली जात आहेत, वाशीला घरे बांधली जात आहेत, जुईनगरला घरे बांधली जात आहेत, खारघरला घरे बांधली जात आहेत, पण नेमकं लॉटरीमध्ये कुठली घरे येणार आहेत हे अद्यापही फायनल झालेलं नसल्याचं दिसून आलेलं आहे. आज मित्रांनो आपले नवनियुक्त सिडकोचे नवनियुक्त अध्यक्ष माननीय संजयजी शिरसाट हे आज या संपूर्ण प्रकल्पांचा पाहणी दौरा करणार आहेत, आढावा घेणार आहेत. प्रत्यक्ष साईटवर जाऊन नेमकं कामाची परिस्थिती काय आहे, कामाची स्थिती काय आहे, करंट स्टेटस काय आहे हे सगळं पाहणी करून नंतर मात्र कुठेतरी दोन दिवसात याचं सगळा जे काही अभ्यास आहे तो अभ्यास करून त्याच्या किमती ठरवून त्यांचे जे काही रूल्स आहेत, जे लॉटरीसाठी आवश्यक असणाऱ्या बाबी सगळ्या फायनल करून ते दोन दिवसानंतर याची माहिती डिक्लेअर करणार आहेत, सर्व सविस्तर माहिती देणार आहेत की नेमका कोणत्या ठिकाणी किती घरे असतील, ती घरे one B H K one B H K असतील की टू बी एच के असतील, त्यांच्या किमती काय असतील, कार्पेट एरिया काय असेल, जे काही स्टेटस आहे, नेमका घरांचं पोझिशन कधीपर्यंत होऊ शकतं, ही सगळी माहिती आपल्याला दोन दिवसानंतर मिळणार आहे. म्हणून आज जो काही पाहणी दौरा होणार आहे मित्रांनो तो या पंचवीस हजार घरांच्या लॉटरी संदर्भातला अतिशय महत्त्वाचा दौरा मानला जात आहे. कारण प्रत्येक साईटवर जाऊन तेथील माहिती घेणं, प्रत्येक साईट संदर्भातले जे काही अपडेट्स आहेत ते अपडेट्स पब्लिकसाठी ओपन करणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे, कारण लॉटरी जाहीर करण्यापूर्वी हे सगळे डिटेल्स आपल्याला इतर माध्यमातून सिडकोद्वारे जनतेपर्यंत पोहोचवले जाणार आहेत. आता ही जी काही घरे असतील मित्रांनो ती दोन गटांसाठी असणार आहेत. पहिला आपण पाहिलं की अत्यल्प उत्पन्न गट अर्थातच ई डब्ल्यू एस जे जे असणार आहेत पी एम ए वाय प्रधानमंत्री आवास योजना. आता याच्यासाठी जी काही अट असणार आहे मित्रांनो, आता नवीन अटीनुसार ही जी काही उत्पन्नाची अट आहे ती आता पूर्वीची तीन लाख होती तर ती सहा लाख केली जाणार आहे असं बोललं जातंय. आणि जे काही मागील लॉटरी आहे, मागील जाहिरात आहे, जी मास हाऊसिंग प्रकल्प आहे त्याच्यामध्ये सुद्धा पी एम ए वायची मर्यादा ही सहा लाख करण्यात आलेली आहे, म्हणून या लॉटरीमध्ये सुद्धा सहा लाखाची मर्यादा केली जाईल. आणि दुसरा गट आहे एल आय जी. आपण त्याला एल आय जी बोलू शकणार नाही, जनरल पब्लिक म्हणून बोलू शकतो, जनरल प्रवर्ग बोलू शकतो किंवा जनरल उत्पन्न गट बोलू शकतो, ज्याची उत्पन्न मर्यादा सहा लाखापेक्षा जास्त असू शकते, परंतु त्याला लिमिट नसेल असंही कुठं बो-, कुठंतरी बोललं जात आहे. आता या सगळ्या बाबी मित्रांनो जेव्हा जाहिरात प्रसिद्ध होईल तेव्हाच आपल्याला स्पष्ट होणार आहेत. परंतु तिथेच हाही प्रश्न केला जातोय की ही घरे खरंच पी प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य अर्थातच सिलेक्ट माय सिडको होमद्वारे विकली जाणार आहेत का लॉटरीद्वारे विकली जाणार आहेत? कारण मध्यंतरी आपले नवनियुक्त अध्यक्षांनी मध्यंतरी बोलले होते की एखाद्या ज-, घरासाठी जर तीन चार अर्ज आले तर तिथे आम्ही लॉटरी काढू असं बोलण्याच्या ओघात बोलले असावेत. परंतु पुन्हा एकदा अ, सिडकोचे महा व्यवस्थापकीय संचालक विजयजी सिंगल यांनी सांगितलेले आहे की ही सगळी घरे निवडा तुमच्या आवडीचे घर अर्थातच सिलेक्ट माय सिडको होम म्हणजे प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य योजनेद्वारेच विकली जाणार आहेत, लॉटरीद्वारे विकली जाणार आहेत. एखाद्या ठिकाणी एका घराची दोन दोन तीन तीन अर्ज येण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, कारण ही जी काही बुकिंग आहे ती विमानाच्या धर्तीवरती, विमान तिकिटाच्या धर्तीवरती याची विक्री केली जाणार आहे, बुकिंग केली जाणार आहे. म्हणजे जर तुम्हाला विमानाचं तिकीट बुक करायचं असेल तर आपण पहिलं सीट सिलेक्ट करतो, कुठली सीट अवेलेबल आहे बघतो आणि ती सीट सिलेक्ट करून आपण त्याचं पेमेंट करतो. तशीच पद्धत इथे अवलंबली जाणार आहे. आणि म्हणून तुम्हाला तुमच्या बिल्डिंगचं स्ट्रक्चर ओपन करून दिले जाईल, कुठल्या सेक्टरमध्ये कुठल्या ठिकाणी घरे आहेत त्याचं स्ट्रक्चर तुम्हाला दिसेल, तिथे फ्लोअर प्लॅन दिसेल, फ्लोअर प्लॅनमध्ये उपलब्ध घरे तुम्हाला दिसतील, त्या घरावर क्लिक करून तुम्ही ते घर बुक करू शकता. आता अनेकांनी हाही प्रश्न केला की सर आम्हाला ते सॅम्पल फ्लॅट बघायला मिळेल का, प्रत्यक्ष आम्हाला जाऊन ते बघता आले तर बघायला मिळेल का? नक्कीच अशी व्यवस्था सिडकोकडून केली जाऊ शकते, परंतु तिथेही प्रश्न आहे की त्या ठिकाणी खूप जास्त किऑस्क, खूप जास्त गर्दी होऊ शकते. पण याचा जो काही सॅम्पल फ्लॅट आहे मित्रांनो, माझ्या माहितीप्रमाणे एका वेगळ्या ठिकाणी याचे सॅम्पल फ्लॅट उपलब्ध केले जातील. तुम्हाला जर पाहायचे असतील तर त्यासाठी वेगळी व्यवस्था सिडकोकडून केली जाणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. अर्थातच तुम्ही या घरांचे सॅम्पल फ्लॅट नक्कीच पाहू शकता, तशी व्यवस्था सिडकोकडून केली जाणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला निवडा तुमच्या आवडीचे घर, तुम्हाला ते घर बघूनच तुम्हाला ते घर बुक करायचं असल्यामुळं इथे मात्र प्रत्येक सॅम्पल फ्लॅट तुम्हाला बघायला मिळणार आहे.
तर सगळ्यात महत्त्वाचं, जे काही विक्री व्यवस्था आहे, जे काही विक्री केली जाणार आहे ते खाजगी कंपनीद्वारे विक्री केली जाणार आहे, त्याचं जे काही प्रोसेस आहे, कारण मागील दोन वर्षापासून आपण सातत्यानं ही लॉटरी येणार आहे येणार आहे हेच आपण पाहत आहोत, पण याला मुहूर्त भेटलेला नव्हता. पहिल्या टप्प्यात आता पंचवीस हजार घरे काढली जातील, पुढील टप्प्यात वीस पंचवीस हजार घरे काढली जातील किंवा उद-, उर्वरित घरे काढली जातील असंही कुठेतरी बोललं जात आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, कोणत्या घरांचा समावेश, कोणत्या ठिकाणाचा समावेश यामध्ये केला जाऊ शकतो असं जर विचारलं तर माहिती मिळाली, मिळाली, मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो, जे काही वृत्त आजच्या लोकमत या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेलं आहे त्याच्यानुसार सांग-, त्याच्यानुसार सांगण्यात आलेलं आहे की तळोजा, कळंबोली, करंजाडे म्हणजे मानसरोवर, खांदेश्वर, खारघर याशिवाय वाशी आणि जुईनगर येथील घरेसुद्धा या लॉटरीमध्ये किंवा या योजनेमध्ये समाविष्ट केली जाऊ शकतात असंही कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे. मी परत सांगतो मित्रांनो, जे काही आम्ही व्हिडिओज बनवतोय अटी आणि नियम नियमासंदर्भात किंवा उपलब्ध घरांसंदर्भात, प्रकल्पासंदर्भात ही सगळी जेन्युअल माहिती आहे. पण नेमकं या लॉटरीत कोणते ठिकाणं उपलब्ध होतील, किती घरे उपलब्ध होतील, त्यांचं नेमकं माहिती काय असेल, त्यांच्या किमती काय असतील, हे मात्र आपल्याला प्रत्यक्ष जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या नंतरच समजणार आहे. आणि म्हणून आपण आता दोन ऑक्टोबरच्या जाहिरातीची आतुरतेने वाट पाहत आहोत. त्यापूर्वी जे काही अपडेट सिडकोकडून मिळतील, जे काही अपडेट प्रसारमाध्यमातून मिळतील, जे काही अपडेट समाज माध्यमातून मिळतील, त्याचे जे काही डिटेल्स आहेत ते आम्ही नक्कीच आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत राहू. सध्या मित्रांनो सिडकोच्या नऊशे दोन घरांची लॉटरी सुरू आहे. म्हणजे, अ, जे काही मास हाऊसिंग प्रकल्प आहे, घ-, घनसोली, खारघर आणि कळंबोली आणि जे काही स्वप्नपूर्ती व्हॅलीशिल्प आणि सेलिब्रेशन येथील घरांची लॉटरी सुरू आहे आणि त्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत आहे सत्तावीस. जर तुम्हाला शिल्लक घरांसाठी या घरांसाठी अर्ज करायचा असेल तर तुम्ही सिडकोच्या वेबसाईटवरती H T T P H T T P S slash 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 lottery dot cidco India dot com या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. मी परत सांगतोय, ही सगळी जुन्या लॉटरीतील शिल्लक घरे आहेत. पंचवीस हजार घरांचा या लॉटरीशी काही संबंध नाहीये, म्हणून तुम्ही त्याही ठिकाणी नक्कीच अर्ज करून तुमचं नशीब आजमावू शकता. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.